हाय माऊली, रामकृष्ण हरी. आता माऊली तुकाराम पालखी आमच्या गावात आली. हे बघा.
या चहा प्यायला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
हे माऊली आहेत आमच्या आता घरी चहा प्यायला. चहा प्यायला चालू आहे.
चहा प्यायचं चालू आहे मित्रांनो.
आणि आता आज
आणि काय झालंय दाजी, ते अन्नदान चाललंय. हे तर पाय वारकऱ्यांना वाटायचंय मस्त मध्ये. काय बनवतात, काय बनवत आहे? जावा दाजी, सगळे जावा.
हे बघा, वारकऱ्यासाठी शिरा वाटप करायचं आहे. साहित्य आणलंय. हे बघा, इकडे सुप्रियाचा शिरा आहे बघा. जरा भाजायचं चालू आहे शिरा तर.
रामकृष्ण हरी, शुभ सकाळ.
रामकृष्ण हरी. हे बघा, तुम्हाला दाखवतो तयार झाल्यानंतर कसं वारकरी वारकरी आता अन्नदान करायचं चालू आहे. बरीच लोक आता हे येतात सगळे, तर उपाशी कोण राहत नाही. प्रत्येकजण कोण ना कोण असं अन्नदान करतंय आणि इतकं की लोकांना पोट भरून कोणी उपाशी राहत नाही. प्रत्येकजण तृप्त असतो जे हे करून. कोण वारकरी उपाशी राहिला, उपाशी झोपलाय असं आतापर्यंत 3.5 वर्षात कधीही झालेलं नाही.
नाही नाही.
हां, अजिबात नाही. आणि प्रत्येकजण जेवण खाऊन तृप्त, शिल्लक राहतं पण कधी कमी पडत नाही. एवढं वारकऱ्यांसाठी लोक अन्नदान करतात.
मग काय?
हिथून नाही, बाहेरनं सुद्धा अन्नदान करतात, बाहेरनं सुद्धा. हां.
अहो, बाहेर येऊन इथं लोक नांदेड, परभणी, तिकडून बुलढाणा, तिकडून येऊन इथं टोल लावून मंडप टाकून आपण परवा दिवशी जेवलो.
हां.
किती भारी चपाती.
डाळ भात चपाती, कोण शिरा देते, कोण पाणी बॉटल देते, कोण चहा देते, कोण पोहे उपीट शिरा, कोण काही वेगवेगळ्या प्रकारचं अन्नदान तिथं केलं जातं सगळ्यांनी. तसं आपण पण एक असावं म्हणजे सहभागी हां बनवायला चालू आहे. नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. हे बघ, आता शिरा बनवायला चालू आहे सुप्रियाचं. दादा पण करायला चालू आहे, मदत करतो दादा पण. कसं करतो बघा मदत. झालं तयार झालं, तुम्हाला दाखवतो.
छोटी.
बघा कसं शिरा तयार करते ते. कसा शिरा तयार होतोय ते कमेंट करून सांगा कसं कसं.
मम्मी, ते वरती थर कशाचा आहे का? तुपाचा.
हो कधी झाला आता बाजू दे.
हे बघा, झाला आता शिरा तयार झालाय. आता वारकऱ्यांचं वाटप करायला जायचं आहे. आता बघा सुप्रियाने कसा तयार तयार केलाय बघा शिरा. हे बघा, एकच नंबर. हे बघा, तुम्ही म्हणताल ही एक पातेलं आहे आणि इथं अजून एक आहे. दोन पातेले केलाय. वारकऱ्यासाठी अन्नदान करायचं आहे.
पव पिव आम्ही तसलं काय नाही. पोहे नाही, पोहे काय होत आहे, खाऊ वाटत नाही ते. पहिलेच खायला खावा.
माऊली पलीकडे दोघांचीच पलीकडे.